नमस्कार मित्रांनो, आपण आज एम एस वर्डमधील डिझाईन या टॅबविषयी माहिती घेणार आहोत. मागील दोन व्हिडिओज आपल्या बनल्या होत्या, ज्याच्यामध्ये होम आणि इन्सर्ट अशा दोन टॅबविषयी आपण माहिती घेतली. आता डिझाईन आपण बघूयात. स्क्रीनवर तुम्हाला दिसतंय इथे होम, त्याच्या बाजूला इन्सर्ट आणि बाजूलाच लगेच डिझाईन नावाचं टॅब आहे. आता डिझाईनमध्ये पण आपल्याला थीम, त्याच्यानंतर डॉक्युमेंट फॉर्मॅटिंग आणि पेज बॅकग्राऊंड असं तीन ऑप्शन आपल्याला दिसायला बघायला मिळतील. त्याच्यामध्ये थीममध्ये फक्त थीमच आहेत, डॉक्युमेंट फॉर्मॅटिंगमध्ये फक्त फॉर्मॅटिंग रिलेटेड काही कंटेंट आहे आणि त्याचा कलर आणि फॉन्ट अशा तीन गोष्टी आपल्याला बघायला मिळतील. बाजूला त्याच्या पॅराग्राफ स्पेसिंग, इफेक्ट आणि सेट ॲज डिफॉल्ट असे तीन फंक्शन याच्यावरच आधारित एक्स्ट्रा आपल्याला बघायला मिळतील. शेवटचं पेज बॅकग्राऊंडमध्ये वॉटरमार्क, पेज कलर आणि पेज बॉर्डर हे आपल्याला या कंटेंटमध्ये बघायला मिळते. चला तर आता जाऊयात आपण थीम या ऑप्शनकडे. पहिला जो आहे थीमवरच्या खालच्या एरोला आपण जर की क्लिक केलं तर आपल्याला बरेचसे हे प्रीलोडेड आपल्याला थीम्स बघायला मिळतील. एखादं तुम्ही थीम जर सिलेक्ट केली तर ती थीम तुम्हाला होम पेजमधला स्टाईल जो आहे इथेही बघायला मिळेल. आता इथे मी हेडिंग, सबसाईट सबटायटल आणि एक सेंटेन्स लिहिलं आहे, इंडिया is my country. तुमच्या डॉक्युमेंटमधला एखाद्या भागाला जर तुम्हाला हेडिंग ठेवायचं असेल तर त्याला सिलेक्ट करा. त्याच्यानंतर होममध्ये येऊन तुम्हाला टायटल इथे क्लिक करायचं आहे. आता जेव्हा आपण डिझाईनमध्ये जी आपण डिझाईन सिलेक्ट के केलेली आहे थीममध्ये जाऊन त्या डिझाईनने आपल्याला इथे हेडिंग दिसत आहे. त्याच्यानंतर तुम्ही जसं जसं चेंज कराल तसं तसं तुम्हाला ह्याचं कलर आणि फॉन्ट स्टाईल ही वेगळी बघायला मिळेल. ओके, म्हणून डिझाईनचा हा थीम आणि होमचा हे स्टाईल हे एकमेकांशी जोडलेले आहेत. रिसेट करण्यासाठी जर तुम्हाला एखादं कोणतंच आवडलं नाही तर रिसेट करण्यासाठी तुम्हाला इथे reset to theme from templates इथे जाऊन क्लिक करायचं आहे. जर तुम्हाला तुमच्या डाउनलोड केलेल्या इंटरनेटवरून डाउनलोड केलेल्या असतील तर तुम्ही इथून ब्राउज फॉर थीम्स हे घेऊ शकता आणि तुमच्या डॉक्युमेंटला लावू शकता. तर आपण पुन्हा एकदा रिसेट करूयात. बाजूला त्याच्या ज्या स्टाईल दिसत आहे, डॉक्युमेंट फॉर्मॅटिंग दिसत आहे, सेम जसं आपल्याला स्टाईलमध्ये होममध्ये आहे सेम तुम्हाला डिझाईनमध्ये पण बघायला मिळेल. मात्र याच्यामध्ये थोडं वेगळं चेंजेस असेल, तो म्हणजे तुमचं जे हेडिंग आहे त्याचं तुम्हाला इथून चेंजेस करता येईल. ओके, तर आता पुढे जाऊयात आपण. बाजूलाच तुम्हाला कलरचं ऑप्शन दिसतंय. समजा आता मला हेडिंगला वेगळा कलर द्यायचा असेल तर मी ते पुन्हा पुर परत एकदा सिलेक्ट करून घेतो. सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला कलर या फंक्शनमध्ये जायचं आहे आणि तुम्हाला हवा तो कलर तुम्ही याच्यामध्ये चूज करू शकता. चूज केल्यानंतर तुम्हाला इथे बाजूलाच जे स्टाईल आहे त्या स्टाईलमध्ये तुम्ही जाऊन तो पाहिजे त्या फॉर्मॅटिंगमध्ये टाकू शकता. त्याच्यानंतर बाजूला फॉन्टचा एक ऑप्शन आहे. जर तुम्हाला याचं फॉन्ट जर चेंज करायचं असेल तर तुम्ही इथे जाऊन फॉन्ट हे देखील चेंज करू शकता, म्हणजे तुम्ही पूर्ण थीमला कस्टमाइज करू शकता. त्याच्यानंतर पॅराग्राफ स्पेसिंग आहे, याच्यामध्ये तुम्हाला पॅराग्राफचे जे फंक्शन्स आहेत ते बघायला मिळतील. सेम जसं आपण होममध्ये बघितलं होतं लाईन स्पेसिंगमध्ये, तशाच प्रकारचे तुम्हाला इथे सुद्धा बघायला मिळतील. त्याच्यामध्ये एक शेवटचा ऑप्शन आहे कस्टम पॅराग्राफ स्पेसिंग, इथे जाऊन तुम्ही देखील चेंज करू शकता किंवा तुम्हाला पाहिजे तसं तुम्ही त्या अंतरावर तुम्ही लाईन स्पेस किंवा स्पे जागा ठेवू शकता. इफेक्टमध्ये तुम्हाला ऑफिसचे काही इफेक्ट्स आहेत, जसं की मी आता इन्सेट इफेक्ट हा दिलेला आहे. इन्सेट इफेक्ट दिल्यानंतर तुम्हाला इथे पण चेंज होताना दिसेल. तर ह्या इफेक्टचा आपण नंतर ॲडव्हान्समध्ये आपण बघणार आहोत. त्याच्यानंतर सेट ॲज अ डिफॉल्ट, तुम्हाला जर ही थीम आवडली असेल, तुम्ही जे कस्टमाइज केलेली थीम तुम्ही ॲज अ डिफॉल्ट म्हणून देखील ठेवू शकता, जे पुढच्या डॉक्युमेंटमध्ये तुम्हाला वापरायला मिळू शकते. आता पुढचा भाग आहे तो म्हणजे वॉटरमार्क. वॉटरमार्क म्हणजे पेजच्या मागे तुम्हाला एक कॉपीराईट किंवा तुम्हाला जे काही ठेवायचं असेल किंवा लोगो ठेवायचा असेल तसं वा वॉटरमार्क तुम्ही ठेवू शकता. कस्टममध्ये तुम्हाला जर तुमच्या स्वतःचं लोगो असेल डॉक्युमेंटवर ठेवायचा असेल तर कस्टम वॉटरमार्क वॉटरमार्कमध्ये तुम्हाला जाऊन ठेवायचं आहे. याला क्लिक केल्यानंतर तुमचं एक्सप्लोरर ओपन होईल, त्याच्यामध्ये जाऊन तुमचं लोगो सिलेक्ट करा आणि मग ते इथे तुम्हाला लावता येईल. किंवा तुम्ही इथे इथे दिलेलं आहे do not copy वगैरे सारखे हे देखील तुम्ही निवडू शकता जर तुम्हाला ठेवायचे असतील तसे. किंवा कस्टम वॉटरमार्कमध्ये एक ऑप्शन अजून एक येतो की इथे पिक्चर आणि टेक्स्ट. आता आपल्याला जो टेक्स्ट ठेवायचा, आता do not copy आहे तिथे मी ओनली फॉर ॲडमिन असं लिहिलं. त्याच्यानंतर मला फॉन्ट कुठला पाहिजे इथे जाऊन मी सिलेक्ट करू शकतो. साईज किती पाहिजे, ऑटो तुम्ही तुमच्या साईजवर डिपेंड आहे, छोटं पाहिजे असेल की ऑटो म्हणजे ऑटोमॅटिकली पेजच्या साईजवरून ते डिफाईंड होतं. तुम्हाला कुठल्या कलरमध्ये पाहिजे त्या कलरचं तुम्ही इथे निवडा आणि नंतर ॲप्लाय करा. ॲप्लाय केल्यानंतर तुम्हाला इथे दिसेल की ओनली फॉर ॲडमिनचा इथे वॉटरमार्क आलेला आहे. वॉटरमार्क काढण्यासाठी तुम्हाला इथे रिमूव्ह वॉटरमार्कमध्ये जायचं आहे, तुम्ही इथून काढू शकता. पिक्चर लावायचा असेल तर तुम्हाला कस्टम वॉटरमार्कमध्ये इथे पिक्चर वॉटरमार्क इथे सिलेक्ट पिक्चर आहे याला क्लिक करायचं आहे आणि मग तुमच्या ब्राउझरमध्ये तुमच्या जे डाउनलोड केलेल्या ब्राउझरमधून कुठलाही पिक्चर असेल किंवा तुमचा लोगो असेल तो तुम्ही घ्यायचा आहे. वॉश आउटला तुम्हाला क्लिक ठेवायचा आहे जेणेकरून ते थोडंसं ब्लरमध्ये दिसेल, एकदम डार्क दिसणार नाही.
बाजूला आहे पेज कलर. पेज कलर म्हणजे पेजचा कलर पूर्ण चेंज होतो, हवा तो कलर घेऊ शकता. इफेक्ट वगैरे पण खूप सारे आहेत, तुम्हाला जर इफेक्ट पाहिजे असतील तर इफेक्ट देखील घेऊ शकता. त्याच्यानंतर पेज बॉर्डर. पेज बॉर्डर म्हणजे पूर्ण पानाला एक बॉर्डर तयार होते. तर तुम्ही बॉक्स, शॅडो, थ्री डी किंवा इथे जाऊन तुम्ही स्टाईल वगैरे कुठलीही स्टाईलमध्ये घेऊ शकता. कलर तुम्हाला जो हवा असेल कलर तो घेऊ शकता. त्या त्याची किती वेत पाहिजे ती इथून आपण निवडू शकता. एखादा आर्ट डिझाईन ठेवायचा असेल तुम्हाला तर इथे खूप सारे डिझाईन्स अवेलेबल आहेत, तिथून तुम्ही एखादी डिझाईन तुम्ही सिलेक्ट करू शकता आणि ती निव ती देखील निवडू शकता आणि तुमच्या पेजला तुम्ही लावू शकता. तर अशा पद्धतीने आजचा हा डिझाईन टॅब आपण पाहिला. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण लेआउट जो हा जो टॅब आहे त्याच्याविषयी आपण बघणार आहोत. तर तुर्तास इथेच आपण थांबूयात. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रांना, आणि जर तुम्हाला काय याच्यातून अजून माहिती हवी असेल किंवा काय माझं चुकलं असेल तर तुम्ही नक्कीच कमेंट करा, मला सुचवू शकता. तर आणि नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.